नमस्कार, माझं नाव पुरुषोत्तम विष्णू कमलाकर असून मी राहणार भादोले इथून आहे. म मला एक यशस्वी Engineer व्हायचं होतं, पण आमच्या आमच्याच गावातील हर्ष जाधव हा एक इथून के सी पीमधून शिकलेला एक यशस्वी मुलगा आहे. तोने मला सजेस्ट केला की की तू के सी पीला जॉईन कर. तो सध्या आता एन I T कालिकतला आहे. मग त्याने मला सांगितलं की आपण तुझ्या के सी पीमध्ये तू ॲडमिशन घे, के सी पीचा सक्सेस रेशो खूप चांगला आहे. मग म्हणून मी के सी पीला ॲडमिशन घेतले. के सी पीमध्ये इथं आल्यावरती मला समजले की इथं विद्यार्थ्यांकडून खूप चांगला अभ्यास करून घेतला जातो. इथले शिक्षक हे विद्यार्थ्यांसाठी डाऊट्स ते संपूर्ण पूर्ण करण्यासाठी कायम असतात. विद्यार्थ्यांचे ते सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्या ते पूर्ण करतात आणि ते आपल्याला daily practice D P P ते दिल्या जातात. त्यामुळे आपल्याला आज शिक आज काय शिकवलं त्याचं पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतात आणि त्याचे उद्या दिवशी लगेच ड डाऊट्स घेत असल्यामुळे आपल्याला ते पूर्ण करणे कंपल्सरीच असते. इथू इथल्या प्रोग्रॅम्समुळे माझ्या आता बारावीसाठी जी आम्ही दोन हजार पंचवीस JEE ची एक्झाम देणार, त्यासाठी माझी खूप त चांगली तयारी होत आहे. त्यामुळे मी दोन हजार पंचवीसच्या JEE मध्ये चांगला स्कोअर करेन.